थेट जाऊयात पुण्याला. माती विभागाची फायनल सुरू आहे. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी च्या लढतीमध्ये माती विभागाची फायनल आहे, ज्यामध्ये विजय चौधरी आणि विलास डोईफोडे यांची टक्कर आहे.
रेसला सकट घालायचं, त्याला दुसऱ्याकडे आणि कुस्त्या बघायला पुढं. काय त्याच्या मांड्या, काय ह्याच्या मांड्या, ह्याच्या पोराच्या मांड्या, कोवाच्या दांड्या, कशाला गाव माणसानं घराघरात तयार करा तगडी पोरात. मनानं मनगटानं मेंदून म्हणतोय, नाहीतर नुसतं मनगट मोठा झाला गुंड होतोय, समाजाला घातक ठरतोय. एकेरी पटाची पकड धरलेली होती डोईफोडेला आणि व्हिसल वाजले.
तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये विजय चौधरी आणि विलास डोईफोडे यांच्यातला हा मुकाबला सुरू आहे.
अतिशय दमाखुसाची कुस्ती. कुस्ती हा खेळच असा आहे, घामाची पाठ व्हावी लागतात आणि घाम हा रक्ताचा होत असतो. दररोज अखंड साधना म्हणजे कुस्ती, खडतर तपश्चर्या म्हणजे कुस्ती, साधुत्वाचं लक्षण म्हणजे कुस्ती. 1961 सालापासून महाराष्ट्र केसरी गदा ठेवण्याची प्रथा चालू झाली. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर भैयारी झाला. या कुस्ती मैदानासाठी कुस्तीचे तपस्वी, ज्यांना आम्ही कुस्तीतले महर्षी म्हणतोय, असे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष राम नलवडे मामा इथं उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. वय वर्ष अवघं 94. उठून उभा राहा, जरा जरा उठून उभा राहा. पोलादी काम, संपूर्ण आयुष्य कुस्तीसाठी वाहिलेली. वय वर्ष अवघं 94 आणि एका कॉलेजचे माजी प्राचार्य आहे, हे लक्षात घ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले विजय चौधरी जळगाव हे पैलवान विजयी.
महाराष्ट्र केसरीच्या फायनलमध्ये विजय चौधरी आता दाखल झालेला आहे. गेल्या 2 वेळचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरलेला विजय चौधरी आता महाराष्ट्र केसरी या किताबापासून तो फक्त एक पाऊल दूर असणार आहे, कारण माती विभागातला हा शेवटचा सामना तो विजयी ठरलेला आहे. मात्र यानंतर मॅट विभागातल्या जो विजेता असेल त्याच्याबरोबर त्याचा फायनल सामना होणार आहे आणि त्यानंतर यावर्षीचा महाराष्ट्र केसरीचा किताब कोणाला मिळतो हे कळू शकणार आहे. मात्र आता माती विभागातला विजय ठरलेला आहे विजय चौधरी.